उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी व पंचायत समिती कृषी विभाग यांच्या वतीनं शेतकऱ्यांना ऐंशी ते शंभर टक्के पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये व अधिकृत परवानाधारक कृषी केंद्रांकडून बियाणे व खते व औषधी खरेदी करावे असे आवाहन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी कोणत्याही कृषी केंद्रातून जास्त दराने बियाणे खरेदी करू नये. एखाद्या दुकानदाराने जास्त दराने विक्री केल्यास कृषी विभागाकडे तक्रार करावी. तसेच पुसदमध्ये कोणत्याही प्रकारच्या बियाणांची कमतरता नसून शेतकऱ्यांनी कोणत्याही अफवांना बळी न पडता अधिकृत कृषी केंद्रातून खरेदीचे बिल घेऊन खरेदी करावी. कृषी विभागाच्या भरारी पथकानं पुसद येथील कृषी केंद्राच्या तपासण्या केल्या आहे. कोणत्याही प्रकारची बियाणाची व खताची कमतरता नसल्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी लव्हाळे व कृषी विकास अधिकारी माळोदे कल्याण पाटील यांनी पुसद येथील कृषी केंद्राची तपासणी केली. यावेळी तालुका कृषी अधिकारी विजय मुकाडे, पंचायत समितीचे कृषी अधिकारी शंकर राठोड उपस्थित होते.